सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सध्या सूर्य अक्षरशः आग ओकतोय. अंगाची लाही लाही होतीये. यामुळं घराबाहेर पडण्यासही कुणी लवकर धजावत नाही. या कडक उन्हामुळं शेतकरी देखील हवालदिल झालाय. पिकं वाचवण्यासाठी शेतकरी धडपड करतोय. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव येथील एका शेतकऱ्यानं 1 एकरवरील टोमॅटो पिकाला उन्हापासून बचाव करण्यासाठी पीक आच्छादन म्हणजेच क्रॉप कव्हर केलंय. कोकणगाव येथील शेतकरी बाबासाहेब रामकृष्ण जोंधळे या शेतकऱ्यानं हा भन्नाट प्रयोग केलाय. उन्हामुळं पिकावर प्रतिकूल परिणाम होतोय, त्यामुळं पिकाचा बचाव व्हावा यामुळं थेट 1 एकरवरील टोमॅटो पिकाला त्यांनी आच्छादन केलंय. त्यासाठी त्यांना जवळपास 20 ते 25 हजार रुपयांचा खर्च झालाय.
टोमॅटो आज झाकण्याची वेळ ही उष्णतेमुळे आली आहे आणि वाढता रोगाचा प्रादुर्भाव, व्हायरस, नवीन नवीन व्हायरस येत आहे, त्यामुळे आपण हा पर्याय शोधला आहे. तुम्ही बघू शकता की पॉली हाऊस वगैरे करण्याची आपली ऐपत नसल्यामुळे किंवा खूप कॉस्टली जात असल्यामुळे आपण हा पर्याय शोधला आहे. आणि मी तर म्हणतो प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्याचा उपयोग केला पाहिजे, कारण त्याची किंमत पॉली हाऊस किंवा शेडनेट हाऊस यापेक्षा तर निश्चितच कमी आहे. फवारणी पण लागत नाही जास्त. पेपर झाकल्यामुळे आपल्या जमिनीचे बाष्पीभवन वगैरे कमी होते, त्यामुळे पाणी पण कमी लागते. पाण्याची टंचाई पण आता वाढत आहे, त्याच्यामुळे पावसाचं पण अवकाळी पाऊस खूप होतो, पण सीझनचा पाऊस कमी झाला आहे.
मात्र यामुळं कडक उन्हापासून पिकाचा बचाव होणार आहे. आधीच शेतमालाला बाजारभाव नाही, त्यात पाण्याची पातळी खालावली गेली आहे. अशा कठीण परिस्थितीमध्ये पिकं जगवण्यासाठी शेतकरी धडपड करतोय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.